आपले माझे भाई माझ्या शब्दाला मान राखा एक लाख पंचवीस हजार मारा इथे पाटील दिसवा थोडा इथे आक्षेप धुवता येईल त्याला काय अर्थ आहे का

नमस्कार सरम साहेब जय मस्त नमस्कार सरमन साहेब झाली काय खरेदी विक्री कुठून आले होते आज आपल्याकडे उमारगाव उमरगावरून शेत उमाराशिव धाराशिव तर मित्रांनो बघू शकता धारोशेवरून शेतकरी आले होते आणि त्यांनी आज चरमन साहेब डेअरी फार्मवरून दोन मोरा मशीनची खरेदी केली ते पण टॉप क्वालिटीच्या तर चर्मन साहेब आज कसं काय बाजार होता सरासरी आता पाऊस झाला त्यांनी काय फरक वगैरे तर गिरायक्याचा काही फरक पावसामुळे चांगला हैदराबाद गिर ऐकतो हा हा आणि तो मालही भरपूर आला होता आज, आज माल होता। ओ, ओ, आज, दो, आज बऱ्यापैकी माल हो वाड़ हो दोन महिन्यानंतर आज बाजारात थोडा आणि असा पाऊस झाला ना अजून माल वाढत वाड़ चाललं तर ह्या मशी आपण दाराशिवला दिले आहेत खाली झाले दोन्ही पण खाली हां आणि गाबानी ही किती महिन्याची गाबानी आठ दिवसाची कच्ची का हो आठ दिवसाची कच्ची तर बघू शकता मित्रांनो दोन्ही टॉप क्वालिटी चा मशी तुम्ही शिंगडी पगडी बागा दोन्ही मशीनची मशी एक नंबर आहेत तर दादा कुठून आले आपण प्रॉपर उमरगाव तालुक्यातून याच्यापूर्वी आले होते बाजार चौथी जुनी शेतकरी येते आपल्या बाजारात एकदम गॅरंटी दहा वर्ष एकदम एकदम मित्राच्या मित्रांना जरी काही तिथं जरी प्रॉब्लेम आला नशीला तरी मला फोन करता साहेब असा प्रॉब्लेम आहे प्रॉब्लेम आहे काय केलं पाहिजे मग आपण त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन

मित्रांनो बघू शकता पारडी प्युअर आहे आणि अजून आपल्याकडे माल हाय सगळ्या पूर्ण दिल्या आहेत आता, आता शेवट आहे दोन राहिले होते हे का रेट काय झालाय सर रेट काय झाला कळू द्या एक रेट शेतकऱ्यांना एक तुम्ही केवढ्याला घेतला हिचं काय सावध झालाय दोन लाख वीस हजार घेतले दोन्ही पण एकदम मापात मशी भेटले दादांना खुश आहेत व्यवहार एकदम व्यवस्थित व्यवहाराला चॉलेंज नाही एकदम निमान पेमेंट नसलं पेमें नस तर मी ऑनलाईन पेमेंट घेते किंवा नसले तर मी दुसरी कधी नंतर मी टाकू शकतो काय अडचण नाही कुठल्याही गोष्टीला तुम्हाला कुठल्याही गोष्टीची अडचण नाही चार मसाला पशाला एकदम व्यवस्थित म्हणजे दहा वर्षाचा अनुभव आहे आपल्याला दहा वर्षाचा अनुभव आहे दहा वर्ष मी येतो जातो दुसरी कथा आपल्याला आपण साहेब असं व्यापारात आहे ना त्याने एक मित्र आहे ना त्यांना आपण याच्यापाशी येतात येणं जाणं किंवा तुम्हाला अडचण पडली एका दिवस राहिलो जेव्हा खरं सगळी व्यवस्था आहे गोष्टीची अशी कुठल्याही गोष्टी नाही बरं मला सांगायची गरज पडली का स्वतः गोष्टी हो मित्रांनो बघू शकता समाधान झालं त्याच्यात आपल्याला जास्त आनंद बरोबर आहे शेतकरी तरी झाला ना त्याच्यासारखा आनंद कोणत्या मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे जर तुम्हाला खरंच क्वालिटीच्या माझ्या जर खरेदी करायची असेल तर तुम्ही चेअरमन साहेब आहे डेअरी फार्मवर येऊन खरेदी करू शकता चर्मन साहेब कॉन्टॅक्ट नंबर सांगा सत्तावीस सातशे बरं चालतंय धन्यवाद चर्मन साहेब मी म्हशी मागून दाखवतो मित्रांनो तुम्ही म्हशी बघू शकता आणि शेतकऱ्याचा वीस बघू शकता गेल्या दहा वर्षापासून चेअरमन साहेब आहेत चर्मन डेअरी फार्मवर येऊन खरेदी करतात जर तुम्हालाही खरेदी करायची असेल तर तुम्ही बाजारात येऊन नक्की खरेदी करा धन्यवाद इतर बघू शकता चरमंडेरी फार्म वरती आलो आणि गिरायक आलं चर्मन साहेब आणि क्वालिटीच्या मशीन चरण साहेबांनी आज बाहेर काढलं ते मशीनची क्वालिटी बघू शकता एक नंबर दि